पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली येथे पुरातन हेमाडपंथी असलेल्या सूर्यनारायण देवाची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू असून या यात्रेसाठी संपूर्ण राज्यातून हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी मोठ्या उत्साहात यात्रा भरते. या यात्रेमध्ये सर्व धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. त्यातच पौष महिन्यातील तिसऱ्या रविवारी सूर्यनारायण देव यात्रा पालखी सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. यावेळी पहाटे 5 वाजता महापूजा माजी सरपंच बळवंत धनवडे, सौ सोनाली धनवडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. सकाळी 8 वाजता पालखी पादुका पूजन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय म्हस्के, सौ सुरेखा म्हस्के, माजी सरपंच नितीन म्हस्के, सौ राजश्री म्हस्के यांच्या हस्ते पादुका पूजन करून पालखी मिरवणुकीस गावातील प्रमुख मार्गावरून सुरुवात झाली. यावेळी पालखीचे भव्य स्वागत सर्व ग्रामस्थांच्या वतीनं चौका चौकात मोठ्या उत्साहात साजरे केले जाते. यावेळी मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती असते. यावेळी गावातील प्रमुख पालखी मार्गावरील चौकात भजन, भारूड, विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यावेळी नारायण चिंचोलीच्या सरपंच नर्मदा लक्ष्मण धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण, भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य लक्ष्मण तात्या धनवडे, तंटामुक्त अध्यक्ष विजय कोळेकर, माजी sarpanch Vitthal Mane, chairman Vishnu Mane, vice chairman Shridhar Kolekar, society सदस्य ज्ञानेश्वर म्हस्के, ज्ञानेश्वर बर्डे, शिवलिंग हिंगमिरे, शिवाजी वसेकर, सूर्यनारायण देव ट्रस्ट संचालक आप्पासाहेब वाघमोडे, रमेश नाझरकर, हनुमंत गुंड, अमोल गुंड, सुनील माने, हरिभाऊ माने, नारायण गुंड, चंद्रकांत पाटील, पोपट पाटील, ग्रामपंचायत सदस्य संतोष चव्हाण, नवनाथ कोले, सोसायटी सदस्य बापूराव कोले, परमेश्वर गुंड, प्रशांत नलवडे, ज्ञानेश्वर वाघमोडे, नितीन गुंड, वैजनाथ मस्के, संतोष मस्के, श्रीमंत कोळेकर, मनोज मस्के, जनार्दन कंदारे, हनुमंत खरात, श्रीधर कोळेकर, राजाभाऊ वाघ, सूरज पासले, विशाल चव्हाण, पंकज देवकते, परमेश्वर बर्डे, सचिन घाडगे, नारायण गुंड, अमोल हाडमोडे, मुकुंद घाडगे, अभिजित कवडे, दत्तात्रय बनसोडे, बाबा मुलानी, महेश माने, तानाजी वसेकर, संदीप हिंगमिरे, नितीन गुंड, अभिजित कोले, बापूराव वसेकर, दत्तात्रय बनसोडे, नितीन हिंगमिरे, नागनाथ आहेर आदी मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नारायणाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नारायण चिंचोली नगरीमध्ये सालाबादप्रमाणे पौष महिन्यातील हा तिसरा रविवार की जो मुख्य रविवार असतो यात्रेचा, आणि या दिवशी पहाटे 5 वाजता महापूजा होऊन सकाळी 9 वाजता गावातून पालखी सोहळा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा भजन, कीर्तन, भारूड याचप्रमाणे अनेक अशा प्रकारचे उपक्रम राबवून हा सोहळा संपूर्ण गावामधून वाजत गाजत मोठ्या आनंदी वातावरणामध्ये मंदिराच्या परिसरात येतो. त्यानंतर साधारणतः 12 ते 1च्या दरम्यान महाआरती होते आणि हे महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी कीर्तन सोहळा होतो. या कीर्तन सोहळ्यासाठी संगमनेरचे माननीय खडके महाराज यांनी अतिशय चांगल्या प्रकारची सेवा बजावलेली आहे. त्यांचंही मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी सुंदर कीर्तन केल्याबद्दल आभार मानतो. त्याचप्रमाणे या आजच्या या तिसऱ्या रविवारचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे न भूतो न भविष्यती अशा प्रकारची गर्दी आज या ठिकाणी जमलेली आहे आणि निश्चितच भाविकांनी सुद्धा अगदी आम्हाला अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आमच्या गावातील तरुण मंडळींना अगदी रांगेमध्ये उभं राहून त्यांनी दर्शनाचा लाभ घेण्यासाठी कुठल्याही प्रकारची घाई गडबड केलेली नाही. त्यामुळं मी सर्व भाविकांचं देखील निश्चितच आभार मानतो. त्याचप्रमाणे आजची भोजनाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था आमच्या गावचे पांडुकाका चव्हाण यांनी सुद्धा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये त्यांनी या ठिकाणी संपन्न केलेली आहे. अतिशय रुचकर अशा प्रकारचा प्रसाद त्यांनी भक्तांना दिलेला आहे, त्यांचाही मी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत आणि आभार मानतो. आणि असंच पुढच्या वर्षी देखील या पौष महिन्यामध्ये आपण सर्वांनी यावं, आपल्या नातेवाईकांना या देवस्थानची, कारण हे देवस्थान म्हणजे Maharashtra तील एकमेव सूर्यमंदिर आहे, याची माहिती आपण द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. आणि शासनाला पुन्हा एकदा मी विनंती करतोय की भक्तांचा फार मोठा ओढा, जवळजवळ आज 10 ते 20 हजार पब्लिक या ठिकाणी आलेला आहे. तेव्हा थोडंसं मत्तीच्या दृष्टीनं हे देवस्थान सध्या क दर्जामध्ये आहे, ते लवकरच ब दर्जामध्ये किंवा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये याचा समावेश व्हावा अशा प्रकारची विनंती करतो आणि निश्चितच शासन याची दखल घेईल अशी आशा करतो आणि थांबतो.